आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
लोक जनशक्ती पार्टी रामविलास या पक्षातर्फे उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकर्ता जिल्हा मेळाव्याचं आयोजन. धुळे शहरामध्ये आज लोक जनशक्ती पार्टी रामविलास या पक्षातर्फे उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यकर्ता जिल्हा मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रमोद कुदळे हे उपस्थित होते. मेळाव्याचं आयोजन उत्तर महाराष्ट्र प्रभारी व धुळे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीप साळवे यांनी केले होते. यावेळेस भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, शोभा चव्हाण, कुंदन खरात, ॲडव्होकेट विशाल साळवे व कल्याण गरुड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळेस अनेकांनी लोक जनशक्ती पार्टीमध्ये प्रवेश केला. संपादक भूषण पवार.
आज या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत. जिल्हाध्यक्ष साहेब, आम्ही महाराष्ट्राच्या आपल्या अध्यक्ष साहेबांना मुंबईमध्ये आम्ही भेटलो होतो. आप्पाजी होते, बाकीच्या शोभाताई होत्या, बरीचशी मंडळी होती, अशोक गायकवाड साहेब होते आणि आम्ही त्यांच्यापुढे मागणी केलेली होती, जर देशामध्ये आपली युती असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एनडीए सोबत भारतीय जनता पार्टी, विशेषतः भारतीय जनता पार्टी बरोबर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे. खरं म्हणजे कालपासून मी पत्रकारांच्या बरोबर सुद्धा बोलत होतो, काही लोकांच्या बरोबर बोलत होतो. त्यावेळेला आप्पांच्या संदर्भामध्ये सर्व पत्रकार सुद्धा आणि कार्यकर्ते सुद्धा म्हणत होते की आपण या वेळेला आपण नगरसेवक केलं पाहिजे. मी आज या ठिकाणी सांगतो साहेब, जर तुम्ही आमच्या नेत्याला आपण तिकीट युतीमधून जर तिकीट नाही दिलं तर तुमचं सुद्धा भवितव्य आमच्या हातामध्ये आहे, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. कारण मी कारण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचे आपले धुळ्याचे आमदार साहेब होते, आमदार साहेब सुद्धा आम्हाला त्या दिवशी आम्हाला भेटले होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आज जी मी निवडून आलेलो आहे ते फक्त आणि फक्त.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.